नमस्कार मंडळी, श्रावण संपत आलाय आणि भाद्रपदाची चाहूल लागली आहे. पृथ्वी अगदी हिरव्या वनश्रीने नटली आहे आणि आपल्या आराध्याचं म्हणजेच गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. चराचरात सामावलेल्या या गणपती बाप्पाने kokan अगदी भक्तिमय करून सोडलं आहे. तर कोकणात सुरू असलेल्या भजन कीर्तनाचा आनंद आपण घेणार आहोत. अभंग, गजर, गवळण, भैरवी अशा विविध प्रकारच्या संगीत भजनाचा आनंद आपण आता रोज घेणार आहोत. तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokanchi safari. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपरिचित kokan तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. चला तर मग या गणपती बाप्पाच्या भजनामध्ये आपणही रंगून जाऊया.
घडविली क्रांती जाने चमत्कार घडविला, स्वतः शिवशंभू या भूमीवरी आला. गो ब्राह्मण बहिणींच्या रक्षिले शिलाला, घेऊन हिंदवी स्वराज्य उदयासी आला. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. girishikhari किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, girishikhari किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा गरजा शिवाजी राजा.
करी सरदार.
यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार.
युगायुगाचा गडकंधार, यवन चाकरी करी सरदार.
यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार.
मराठा मर्द होऊन खुर्द, मराठा मर्द होऊन खुर्द, छाटिल्या शत्रूंच्या भुजा, अहो छाटिल्या शत्रूंच्या भुजा.
उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा.
कळसे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्णेवर स्वार.
होऊनी राणा कृष्णेवर स्वार, होऊनी राणा कृष्णेवर स्वार.
कळसे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्णेवर स्वार.
होऊनी राणा कृष्णेवर स्वार, होऊनी राणा कृष्णेवर स्वार.
हर हर करी काणे कपारी, हर हर करी काणे कपारी, उधळल्या राजांच्या फौजा, अहो उधळल्या राजांच्या फौजा.
उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा.
girishikhari किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, girishikhari किरीटापरी लहरी भगवा ध्वजा.
उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा. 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 गर्जा शिवाजी राजा.